uddhav thackeray यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर भाजपाला सोडचिठ्ठी देत काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत एकत्र येत सत्ता स्थापन केली. त्यामुळे भाजपकडून सातत्यानं शिवसेनेनं हिंदुत्व सोडल्याचा आरोप केला जातोय. तर शिवसेना शिंदे गटाकडूनही ठाकरेंनी बाळासाहेबांचे विचार आणि हिंदुत्व सोडल्याचा आरोप होतो. त्यातच ज्योतिर्मठाच्या शंकराचार्यांना घरी बोलावून uddhav thackeray भाजपच्या आरोपाला एक प्रकारे उत्तर दिल्याचं मानलं जात आहे. मात्र यावरून आता राजकारण तापलेलं आहे.
आपके जो uddhav thackeray जी हैं, इनके साथ विश्वासघात हुआ है।
उन्होंने दिया, uddhav thackeray ने धोखा दिया, हिंदू समाज को धोखा दिया।
ज्योतिर्मठाचे shankaracharya स्वामी अविमुक्तेश्वरानंद सोमवारी ठाकरेंच्या निवासस्थानी म्हणजे मातोश्री इथं गेले. uddhav thackeray आणि त्यांच्या पत्नी रश्मी ठाकरेंनी shankaracharya अविमुक्तेश्वरानंद यांचं आदरातिथ्य करत पादुका पूजन केलं. मात्र यानंतर सर्वाधिक चर्चा रंगली ती shankaracharya अविमुक्तेश्वरानंद यांनी केलेल्या विधानाची. उद्धव ठाकरेंसोबत विश्वासघात झाला असून जोपर्यंत ते पुन्हा मुख्यमंत्री होत नाही तोपर्यंत दुःख जाणार नाही, असं वक्तव्य shankaracharya अविमुक्तेश्वरानंद यांनी केलं.
आपके जो uddhav thackeray जी हैं, इनके साथ विश्वासघात हुआ है और इसी बात की पीड़ा बहुत सारे लोगों के मन में है। तो आज हम यहाँ पर उनके अनुरोध पर आए, उन्होंने स्वागत किया। हमने उनसे ये कहा है कि हम सबके मन में इस बात की पीड़ा है कि आपके साथ विश्वासघात हुआ। जब तक पुनः महाराष्ट्र के मुख्यमंत्री की कुर्सी पर आप विराजमान नहीं हो जाते, तब तक हम लोगों के मन का ये जो दर्द है, पीड़ा है, ये दूर नहीं हो सकती है।
महाराष्ट्राच्या जनतेने जनादेश दिलाच होता ना. एकशे एकसष्ट विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना युती निवडून आली होती, पण अचानकपणे तुमच्यामध्ये मीच मुख्यमंत्री हा भाव जागा झाला. हे कदाचित स्वामी स्वामीजींना जुनी पूर्वपीठिका माहीत नाही. ते त्यांच्या घरी गेले, भेट दिली, एकतर्फी ऐकून घेतलं आणि त्याच्यावरून त्यांनी आपला न्याय दिला. कदाचित ते देवेंद्रजीच्या घरी गेले असते, कदाचित ते एकनाथ शिंदेजींच्या घरी गेले असते, आमच्या घरी आले असते, तर मग आमचंही म्हणणं ऐकल्यावर त्यांच्या लक्षात आलं असतं की बीज बोओगे बबूल के तो बेर कहाँ से आए.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निकालानंतर मुख्यमंत्री पदावरून शिवसेना भाजपची युती तुटली. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या साथीनं सत्ता स्थापन केली. मात्र उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडत विश्वासघात केला अशी टीका भाजपच्या प्रत्येक नेत्याकडून केली जाते. आता मात्र uddhav thackeray यांच्या बाजूनं खुद्द shankaracharya अविमुक्तेश्वरानंद महाराज उभे राहिले.
किसका हिंदुत्व असली है तो ये जानना पड़ेगा कि जो विश्वासघात करे वो हिंदू नहीं हो सकता।
जो विश्वासघात सह ले वो तो हिंदू होगा, क्योंकि उसके साथ विश्वासघात हुआ है। पूरे महाराष्ट्र की जनता इस बात से पीड़ित है, सबके मन में इस बात का दर्द है, चुनाव में इस बात का पता भी चल चुका है। अब तो ये बात प्रमाणित हो चुकी है कि महाराष्ट्र की जनता इस बात को मानती है कि uddhav thackeray जी के साथ विश्वासघात हुआ है।
महाराज श्री ने जो है उनके निवास पर जाकर उनको आशीर्वाद दे रहे हैं और फिर कह रहे हैं कि जो है उनके साथ धोखा हुआ. धोखा तो उन्होंने दिया, uddhav thackeray ने धोखा दिया, हिंदू समाज को धोखा दिया, हिंदू हिंदू पूरा संपूर्ण हिंदू समाज को धोखा दिया.
बाळासाहेबांचे विचार आणि हिंदुत्व सोडल्याचा आरोप उद्धव ठाकरेंवर केला जातो. त्यातच ज्योतिर्मठाच्या शंकराचार्यांना घरी बोलावून उद्धव ठाकरेंनी भाजपच्या आरोपालाच एक प्रकारे उत्तर दिलंय. कोण आहेत स्वामी अविमुक्तेश्वरानंद? ज्योतिषपीठाचे shankaracharya आहेत स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती. वाराणसीच्या संपूर्णानंद संस्कृत विद्यापीठातून शिक्षण, विद्यार्थी दशेत राजकीय क्षेत्रात सक्रियता. स्वामी अविमुक्तेश्वरानंद कायम आपल्या वक्तव्यांमुळे चर्चेत राहतात. अयोध्येत झालेल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यावरही त्यांनी आक्षेप घेतला होता. यावेळी शंकराचार्यांच्या या भूमिकेला uddhav thackeray यांनी पाठिंबा दिला होता. राहुल गांधी यांनी संसदेत केलेल्या हिंदुत्व आणि हिंसेबाबतच्या मुद्द्यालाही अविमुक्तेश्वरानंद यांचं समर्थन आहे. स्वामी अविमुक्तेश्वरानंदांच्या भूमिका काँग्रेस धार्जिण्या असल्याची राजकीय कोर्टात चर्चा असते.
हे आपल्या हिंदू धर्माचे सर्वोच्च धर्मगुरू shankaracharya सांगतात. याबाबत काही लोकांच्या पोटामध्ये पोटशूळ उठला असेल.
uddhav thackeray जी अपनी व्यक्तिगत महत्वाकांक्षा के कारण कांग्रेस और N C P के साथ जाकर सरकार बनाते और मुख्यमंत्री बन जाते हैं. क्या यह विश्वासघात नहीं था?
मातोश्री या निवासस्थानानं आजवर अनेक राजकीय स्थित्यंतरं पाहिली. हिंदुत्वाच्या आणाभाका मित्रपक्षांसोबत घेणारं हे मातोश्री निवासस्थान कधीही पूजा अर्चा कर्मकांड करणाऱ्यांच्या पंक्तीत बसलं नाही. ठाकरे कुटुंब देवदेवता मानणारं असलं तरी त्यांना श्रद्धा भक्तीचा उमाळा आलेला कधीही दिसला नाही. मग आताच ठाकरेंना आपल्या हिंदुत्वासाठी अविमुक्तेश्वरानंदांच्या दाखल्याची गरज का वाटली? वोट जिहादच्या आरोपांच्या पाशातून मुक्त होण्यासाठी हा सगळा खटाटोप होता का? हे प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. Bureau report, Pudhari news.